शब्द तारांगणमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. असं म्हणतात की जेव्हा जेव्हा पृथ्वीतलावर असुरांचा साम्राज्य वाढलं तेव्हा तेव्हा श्री विष्णूंनी अवतार धारण केले. असाच श्री विष्णूंचा सातवा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस म्हणजेच रामनवमी किंवा चैत्रनवमी. भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हिंदू संस्कृतीमध्ये रामनवमी हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने रामनवमी साजरी केली जाते. जरी रामनवमी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जात असेल तरी पण प्रत्येकाच्या मनामध्ये असलेले श्रीराम एकच आहे. आज रामनवमीचं औचित्य साधून मी श्रीरामांवरती एक छोटंसं काव्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या भागामध्ये ती कविता मी सादर करणार आहे. ती कविता अशी आहे. श्यामल सुंदर नयनी वसले, धनुर्धारी मज स्वप्नी दिसले. श्यामल सुंदर नयनी वसले, धनुर्धारी मज स्वप्नी दिसले. श्वेत धवल तेजोमय काया, नयन कमल दल शोभे रघुराया. श्वेत धवल तेजोमय काया, नयन कमल दल शोभे रघुराया. सुहास्य वदन रूप मनोहर, मोहून टाके मज रघुनंदन. सुहास्य वदन रूप मनोहर, मोहून टाके मज रघुनंदन. नकळत डोळा अश्रू बहती, राम राम श्री राम जपती. नकळत डोळा अश्रू बहती, राम राम श्री राम जपती. डोळ्यात राम हृदयात हि राम, श्वासातून वाहे राम नाम. डोळ्यात राम हृदयात राम, श्वासातून वाहे राम नाम. आकाशी राम पाताळी राम, वाऱ्यात दर्पणी राम आकाशी राम पाताळी राम, वाऱ्यात दरवळे राम नाम. वृक्षात राम पक्षातही राम, फुलात फुले श्री राम नाम. वृक्षात राम पक्षातही राम, फुलात फुले श्री राम नाम. माझ्यात राम तुझ्यातही राम, विश्वची अवघे मज राम नाम. माझ्यात राम तुझ्यातही राम, विश्वची अवघे मज राम राम. आजची कविता तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तसंच माझ्या इंस्टाग्रामच्या पेजलाही तुम्ही फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.